और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबिवली येथील इराणी वस्तीत राहणाऱ्या कुख्यात फरार चोरट्याला अखेर पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. कल्याणच्या खडकपाडा पोलिसांनी आणि मुंबईतील गोवंडी पोलिसांनी संयुक्त कारवाई करत जुल्फिकार इराणी या चोरट्याला फिल्मी स्टाईलने जेरबंद केलाय. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी जुल्फिकार इराणी हा अनेक गुन्ह्यांमध्ये फरार होता. त्याच्या अटकेसाठी पोलिसांना गेल्या काही दिवसांपासून गुप्त माहिती मिळत होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला आणि त्याला पकडण्यात यश आलं. अटकेदरम्यानचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून त्यातील दृश्यांमधून पोलिसांची वेगवान कारवाई स्पष्ट दिसून येते. या अटकेनंतर परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. खडकपाडा आणि गोवंडी पोलिसांकडून जुल्फिकारची चौकशी सुरू असून त्याच्याकडून आणखी काही गुन्ह्यांचे धागेदोरे मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. Bureau report, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.